फिजिओथेरपी सर्व वयोगटासाठी आरोग्यपूर्ण जीवनशैली प्रदान करते. फिजिओथेरपी उपचार पद्धत भविष्यात आरोग्य क्षेत्रातील अग्रगण्य शक्ती ठरणार, पृथ्वीराज पाटील यांचे प्रतिपादन. प्रमिलादेवी पाटील फिजिओथेरपी कॉलेज हे जिल्ह्यातील दुसरे फिजिओथेरपी कॉलेज आहे. फिजिओथेरपी उपचार पद्धत ही रुग्णांच्या वेदना कमी करणे, स्नायूंची ताकद वाढवणे, लवचिकता सुधारणे आणि शरीराची गतिशीलता वाढवून रुग्णांना आरोग्यपूर्ण जीवनशैली प्रदान करणारी उपचार पद्धत आहे. बहुतेक हॉस्पिटलमध्ये सर्रास फिजिओथेरपी उपचारासाठी फिजिओथेरपिस्ट असतातच. ही एक औषधमुक्त उपचार पद्धती आहे. वैद्यकीय क्षेत्रात या अभ्यासक्रमासाठी विद्यार्थ्याचा ओढा वाढत असून प्रमिलादेवी पाटील फिजिओथेरपी कॉलेजमधून दर्जेदार फिजिओथेरपिस्ट घडत आहेत. या कॉलेजच्या वतीने फिजिओथेरपी उत्साहात सप्ताह उत्साहात साजरा करताना राम मंदिर ते आमराई दरम्यान फिजिओथेरपी जनजागृती रॅली काढण्यात आली. त्यामुळे वेदनारहित फिजिओथेरपी उपचार म्हणजे काय, त्याचे महत्त्व व रुग्णांना होणारा लाभ याची माहिती लोकांना मिळाली. फिजिकल फिटनेससाठी मसाज, योगा, चालणे, स्नायू मजबूत करणे व लवचिकता वाढवणारे व्यायाम यांचा समावेश असलेले फिजिओथेरपी उपचार पद्धत ही नितांत गरजेची बनलेली आहे. मी या उपक्रमाबद्दल कॉलेजचे अभिनंदन करतो. यापुढील काळातही असे उपक्रम कॉलेजने राबवावेत, असे प्रतिपादन संस्थेचे संस्थापक चेअरमन पृथ्वीराज पाटील यांनी केले. फिजिओथेरपी सप्ताहानिमित्त प्रमिलादेवी पाटील फिजिओथेरपी कॉलेजच्या वतीने आयोजित फिजिओथेरपी जनजागृती रॅलीचा समारोप व बक्षीस वितरण प्रसंगी ते बोलत होते. कॉलेजने आयोजित केलेल्या फिजिओथेरपी सप्ताहात डॉक्टर योगेश येडगे यांनी हेल्दी एजिंग विषयावर प्रभावी मार्गदर्शन केले आणि पोलीस उपनिरीक्षक सौ उषा गायकवाड यांचे सायबर क्राईम, फसवणूक व प्रतिबंध या विषयावरील मार्गदर्शन लक्षवेधी ठरले. या सप्ताहात वृद्ध सेवाश्रम कुपवाड येथे फळे वाटप व आरोग्य तपासणी शिबिर सर्वांच्या मनात घर करून गेले. तसेच महाविद्यालयाच्या फिजिओथेरपी ओपीडीमध्ये मोफत फिजिओथेरपी शिबिर, महाविद महिलांचे आरोग्य तपासणी व फिजिकल फिटनेस शिबिर घेण्यात आले. याचा लाभ अनेक स्त्री पुरुष रुग्णांनी घेतला. Healthy ageing and fall prevention या विषयावर आधारित पोस्टर स्पर्धा, वादविवाद, रील मेकिंग, प्रश्नमंजुषा, रांगोळी व फेस पेंटिंग अशा विविध स्पर्धा विद्यार्थ्यांसाठी घेण्यात आल्या. त्यामध्ये विद्यार्थी सहभाग उल्लेखनीय ठरला. तसेच विद्यार्थी व शिक्षक यांच्यासाठी मजेशीर खेळांचे आयोजनही करण्यात आले. या सर्व उपक्रमामुळे सप्ताहात रंगत आली. यावेळी फिजिओथेरपी उपचार पद्धतीवर नाटिकेचे सादरीकरण झाले. याला सांगलीकरांनी भरभरून प्रतिसाद दिला. संस्थेचे संस्थापक चेअरमन माननीय पृथ्वीराज पाटील, ट्रस्टी माननीय ॲडव्होकेट वीरेंद्रसिंह पाटील यांच्या प्रोत्साहनाबद्दल, कॅम्पस कोऑर्डिनेटर डॉक्टर सतीश पाटील यांच्या सहकार्याबद्दल व प्राचार्य डॉक्टर आकांक्षा जोशी यांच्या मार्गदर्शनाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वर्गाच्या सहकार्याने आणि विद्यार्थ्यांच्या उत्साही सहभागामुळे हा कार्यक्रम यशस्वी झाला.
Artha Rajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.